नमस्कार. सत्यजित खूपच नाराज असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला म्हणते, अहो तुम्ही नाराज का आहात? तुम्ही नाराज राहू नका ना, मला खूपच काळजी वाटते तुमची. तेव्हा सत्यजित म्हणतो, धूमकेतू मला समजत नाही, खरं सांगायचं तर तू कशाला प्रयत्न करतेस? मुळात मी या गोष्टीमधून सुटणारच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रयत्न करणं कधीच सोडायचं नाही, कायम प्रयत्न करतच राहायचं. आणि खरं सांगू का, मला पूर्णपणे खात्री आहे की मी तुम्हाला यामधून अगदी सही सलामत बाहेर काढेन. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही जरा माझ्यासोबत येता का? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, कुणीकडे जायचं आहे धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा बोलते, सांगते ना, चला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा सत्यजितला घेऊन संजय खापरे याच्या घराजवळ आलेली असते. तेव्हा मात्र मीराला सत्यजित म्हणतो, काय चाललंय तुझं, इथे कशाला आलोय आपण? तेव्हा लगेच मीरा बोलते, काही गोष्टींची जर का पूर्तता करायची असेल तर आपल्याला याच्याच घरापासून करावी लागणार. मला कुठेतरी काहीतरी असा डाऊट येतोय. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू उगाचच तू गोष्टी वाढवतेस. जर का याच्या कुटुंबाला कळलं की त्याच्या नवऱ्याला मारणारा मीच आहे तर ते तर माझ्यावरती धावून येतील. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही काळजीच करू नका, मी बघते काय ते. आणि मीरा दरवाजा वाजवते. मीराने दरवाजा वाजवल्यानंतर एक बाई दरवाजा उघडते. तिच्या गळ्यात मंगळसूत्र असतं आणि ती म्हणते, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच मीरा बोलते, मला संजय खापरे ज्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते ॲक्सिडेंटमध्ये गेले. तेव्हा मात्र ती बाई जरा बावचळते. ती लगेच स्वतःचा पदर आपल्या मंगळसूत्रावर घेते आणि मंगळसूत्र लपवते आणि मुद्दाम रडण्याचं नाटक करते. पण मीराने मात्र ओळखलेलं असतं. मीरा स्वतःशीच बोलते, जर का आपला नवरा गेलाय तर तिने स्वतःच्या गळ्यात मंगळसूत्र का घातलंय? तेव्हा लगेच ती बाई बोलते, तुम्ही कोण, तुम्ही इथे कशाला आलात? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी मी इथे कशाला आले म्हणजे मला माझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवायचं आहे. माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही, मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ती बाई बोलते, गप्प बस, अगं तुझ्या नवऱ्यामुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेला तरीसुद्धा तुला तुझ्याच नवऱ्याची बाजू घ्यायची आहे का? अगं किती खोटेपणा करणार आहेस अजून? त्यावेळेला मात्र मीरा बोलते, प्लीज शांत व्हा, उगाच काही बाई बोलू नका. आणि खरं सांगायचं तर तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीसुद्धा ही गोष्ट साध्य होत नाही की माझ्या नवऱ्याने तुमच्या नवऱ्याला मारलंय. आणि काय हो ताई, मी साधा प्रश्न विचारते, तुमचं जर का लग्न झालंय आणि तुमचा नवरा गेलाय तर तुमच्यात मंगळसूत्र घालण्याची पद्धत आहे का? आणि तुम्ही तुमचं मंगळसूत्र लपवताय. तेव्हा मात्र संजय खापरेची बायको चांगलीच बावचळते आणि तिला काय बोलावं तेच कळत नाही.
ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा, कारण तुमचं वागणं हे खूपच चुकीचं आहे आणि मला हे तुमचं वागणं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ती दरवाजा लावायला घेते. त्यावेळेला मीरा बोलते, एक एक मिनिट, तुम्ही असा दरवाजा लावूच शकत नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे केलंय ते अजिबात बदलणार नाही. कुठे आहेत तुमचे मिस्टर, मला खरं खरं सांगा. त्यावेळेला लगेच ती बाई बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, माझ्या नवऱ्याचा त्या ॲक्सिडेंटमध्ये जीव गेला आणि तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने बोलताय. अहो एखाद्याच्या जखमेवरती मीठ का चोळताय? तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस, अगं तुझा नवरा जर का ॲक्सिडेंटमध्ये गेला असता ना तर अशी अशी फिरली नसतीस तू, आणि आता जर का तुझ्या नवऱ्याला तू बोलवलं नाहीस तर दिवसा तारे दाखवायला सुद्धा मी तुला कमी करणार नाही. तेव्हा मात्र ती बाई बोलते, हे बघा माझा नवरा जिवंत नाही. तेव्हा मात्र मीराचा पारा चढतो आणि मीरा संजय खा खापरेच्या बायकोच्या चांगलीच कानाखाली खेचते आणि म्हणते, गप्प बस, खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे. अगं जर का तुला खोटं बोलताच येत नसेल तर कशाला उगाच विषय वाढवतेस? मुळात तुझं ही वागणं मला पटलंच नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही हा, कारण माझ्या नवऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुम्हाला आयुष्यातून उठवेल. तेव्हा मात्र ती चांगलीच घाबरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला मोठ्यानी मीरा बोलते, बोलाव तुझ्या नवऱ्याला, कुठे लपलाय ते, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये तुला ओढत ओढत नेईन. तेव्हा लगेच मोठ्यानी ती बोलते, अहो अहो बाहेर या, अहो तुम्ही जर का बाहेर आलात तर बरं होईल, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला संजय खापरे बाहेर येतो. त्यावेळेला सत्यजितला मीरा बोलते, बघितलं, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, कुठेतरी अशी गोष्ट आहे जी आपल्यापासून लपवली जाते आणि खरं सांगू का, आपल्यापासून हीच गोष्ट लपवली जात होती. मला खरंच खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार, शेवटी मला बोलावं लागलंच. काय आहे ना ताई, तुम्ही तुमचा संसार सुखाचा करताय हो, पण माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतलेत, लाज नाही वाटली? मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र संजय खापरेची बायको बोलते, हे बघा ताई, माफ करा, अहो आमची परिस्थितीच तशी होती म्हणूनच आम्हाला तसा निर्णय घ्यावा लागला. खरं सांगायचं तर मला सुद्धा हौस नाही आहे, पण काय करणार, किती सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही.
लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची ताई, मी मुद्दामून काही केलेलं नाही. पैशाची आम्हाला खूप गरज होती म्हणून तर आम्ही हा पैसा घेतला. तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत? अहो पैशासाठी तुम्ही एका चांगल्या माणसाला जेलमध्ये पाठवलं, त्याच्यावरती नको नको ते आरोप केलेत. अहो तो माणूस तर पूर्णपणे खचला, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नाही. असं का वागता तुम्ही? असं वागून काय मिळतं तुम्हाला? तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि बोलते, हे बघा ताई, खरं सांगायचं तर मला काहीच वाटत नाही. खरं सांगू का ताई, मला तर आता एकाच गोष्टीची खात्री राहिली, ती म्हणजे लवकरात लवकर मला माझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवायचं आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आता जर का तुमचा नवरा जेलमध्ये आला नाही तर मात्र मला वेगळंच पाऊल उचलावं लागेल आणि जोपर्यंत मला वेगळं पाऊल उचलावं लागत नाही तोपर्यंत प्लीज तुमच्या नवऱ्याला सांगा पोलीस स्टेशनमध्ये येऊन कबुली द्यायला, नाहीतर मी काय करेन याचा पत्तासुद्धा तुम्हाला लागणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते आणि ती बोलते, ताई ताई असं करू नका ताई, प्लीज समजून घ्या ताई, जर तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. अहो जर का हे पोलीस स्टेशनमध्ये आले आणि तक्रार मागे घेतली तर कदाचित यांच्याच जीवाला धोका असू शकतो. प्लीज प्लीज ताई. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी काय तो निर्णय घेईन, पण प्लीज तुम्ही लवकरात लवकर तुमच्या नवऱ्याला पोलीस स्टेशनमध्ये पाठवा. जर का तुम्ही पाठवलं तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा, मला फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचा विचार करायचा आहे. तुमच्या नवऱ्यामुळे माझ्या नवऱ्याला त्रास झालाय आणि ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अजून एक सांगते, तुमच्या नवऱ्याच्या केसालाही धक्का लागणार नाही याची शाश्वती मी देते. प्लीज लवकरात लवकर तुमच्या नवऱ्याला घेऊन जेलमध्ये या, नाहीतर नको ते होईल. त्यावेळेला मात्र ती घाबरलेली असते. त्यावेळेला संजय खापरेची बायको संजय खापरेला बोलते, प्लीज चला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा संजय खापरेला सर्वांसमोर आणत सत्यजितची केस मागे घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.